शिव उद्योग संघटना व्यावसायिक दृष्टिकोनातून कार्य करत असताना शेणापासून बनणारे प्रॉडक्ट्स लाँच करीत आहे. उत्पादने व प्रक्रिया. एक खत पावडर. वाळवलेले गोमूत्र मिश्रित शेण पावडर स्वरूपात खत. शेती, बागायती, टेरेस गार्डनसाठी प्रचंड मागणी. ताजे शेण गोळा करून वाळवणे, चाळून पावडर बनवणे. दोन शेणाच्या कांड्या उपले. ग्रामीण व शहरी भागात अजूनही पूजा व हवनासाठी वापर. परदेशात एक्सपोर्ट होतात. तीन गोमय दिवे, अगरबत्ती, धूपबत्ती. शेण व औषधी वनस्पती वापरून दिवे, धूपबत्ती ही उत्पादने पर्यावरणपूरक असतात. धार्मिक कार्यात उपयोग होतो. शेण व औषधी पावडर हळद, तुळस, चंदन शंभर ग्रॅम पाचशे ग्रॅम आकाराच्या साच्यात घालून वाळवणे. चार हस्तकला. शेण, माती व गोंद यांचे मिश्रण विविध मोल्डमध्ये टाकून सजावटीच्या वस्तू तयार करणे. पाच औषधी सौंदर्यप्रसाधने. साबण, फेसपॅक, डिटॉक्स उत्पादने, आयुर्वेदिक उत्पादने. सहा बायोगॅस. स्वयंपाक, वीज निर्मितीसाठी शेणापासून गॅस निर्मिती करता येते. उरलेली स्लरी खत म्हणून वापरता येते. सात गोमय पेंट. भारत सरकारने मान्यताप्राप्त खादी प्राकृतिक पेंट असून उष्णता रोखणारे, पर्यावरणपूरक, कमी खर्चिक असतात. शेण, चुनखडी, इतर नैसर्गिक रसायनाचे मिश्रण करून पेंट तयार करता येतो. आठ बांधकाम साहित्य. शेण, मातीच्या विटा, प्लास्टर, टाइल्स. उष्णतेपासून बचाव, ग्रामीण बांधकामात उपयोग. कोण करू शकतो? गावातील शेतकरी, महिला बचत गट, स्वयंसहायता गट ही उत्पादने करू शकतात. गोधन असणारे शेतकरी, लघुउद्योग करणारे युवक, महिला, सहकारी संस्था, ग्रामपंचायत, एनजीओ, गौशाळा, ट्रस्ट. व्यावसायिक संधी. शेतकऱ्यांना नैसर्गिक खत उपलब्ध होते. शहरी लोक टेरेस गार्डन, पूजा साहित्य इत्यादीसाठी वापर करू शकतात. धार्मिक संस्थांना हवन करण्यासाठी शेणापासून बनविलेल्या गोवऱ्या, धूप, अगरबत्ती मोठ्या प्रमाणावर निर्यात होतात. पेंट बांधकाम कंपन्या तसेच ग्रामीण भागातील घरांसाठी उपयुक्त. मार्केटिंग स्ट्रॅटेजी. शॉपिंग मॉलमध्ये विक्रीस उपलब्ध करणे. ई कॉमर्स वेबसाईटद्वारे ऑनलाईन विक्री करता येते. ही उत्पादने मोठ्या प्रमाणावर निर्यात करता येतात. Social media, YouTube, Instagram, Facebook, व्हॉट्सॲपवर प्रचार. किरकोळ विक्रेत्यांच्या माध्यमातून विक्री. डोअर टू डोअर विक्री. गाव व शहरात प्रदर्शनाच्या माध्यमातून विक्री. कायदेशीर बाबी. एम एस एम ई उद्यम नोंदणी. पोल्युशन कंट्रोल बोर्डची परवानगी. जर औषधी, सौंदर्य उत्पादनं करत असाल तर F S S A I नोंदणी. आंतरराष्ट्रीय विक्रीसाठी खास पॅकिंग व आवश्यक परवाने. जर सहकाराने व सकारात्मक पद्धतीने व्यवसाय केला तर या व्यवसायात यश नक्कीच आहे. शिव उद्योग संघटना आपणास सहकार्य करायला तयार आहे. आपण तयार आहात का? असाल तर स्क्रीनवर दर्शविलेल्या क्रमांकावर संपर्क साधा.